मी मोदींचा पोपट नाही, तर माझा सांगलीत यायचा प्रश्नच येत नाही, पण भाजपवाल्यांनी माझी माणसं फोडली असल्याचा आरोप मंत्री महादेव जानकर यांनी केला आहे. मी मोदींचा पोपट नाही का मंत्री आहे म्हणून बोलत नाही, तर मोदी सरकार हे अनेक चांगले कामं करतात, त्यांनाच आपला पंतप्रधान बनवायचं आहे, कारण हे सरकार हिताचं करतं. तसेच मला हिस्ट्री मेंटर बनायचं आहे. मी अनेक कार्यकर्ते घडवलेत, अनेक चळवळी उभा केल्यात, पण sangliला यायचा माझा प्रश्नच नाही, कारण या भाजपवाल्यांनी माझे कार्यकर्ते फोडलेत असा टोला जानकर यांनी लगावला आहे.
माझी काय बायका पोरं नाही, काय भानगड नाही, कोण आहे पुतण्या माझ्याकडे कोण येत नाही. 30 वर्ष भीती आहे. मिनिस्टर झालो म्हणजे ते मोठा झाला, एका माणसाला गेले आता कळाले मला विशेष म्हणजे मला हिस्ट्री मेकर बनायचं आहे. हिस्ट्री मेकर मिनिस्टरपेक्षा हिस्ट्री मेकर बनायचं. स्वामी विवेकानंद मिनिस्टर नव्हते, हजारो पीएम हजारो सीएम स्वामी विवेकानंद सॅल्यूट करून होता. Mahatma Phule not minister, he is the history maker. ही चळवळ चालू केली, हजारो नेते तयार केले, हजारो माणसांना उभा केला आहे. बांधवांनी सांगू इच्छितो, तुमच्याकडे यायचं कमी केलं का? कमी केलं तिथं पक्षाचा घातले साहेब रिझल्टच लागला आणि तुम्ही आमचं माणसं काही फोडून घेताय, रमेश बनकर आमचा निघून टाकताय. जर तिथे नगरसेवक एखादा पंचायत समिती एखादा जिल्हा परिषद आलो तुझ्या माझी मला विनंती आहे.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. Sangli Miraj road, Miraj.